पूर्ण काटापर्यंत गेलेली आहे कोंद, बघू शकता. फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवते आहे कुंदीच्या पोळ्या. तर चला मग कशा बनवते ते दाखवते तुम्हाला माझ्या पद्धतीनं, साध्या आणि सिंपल. तर सगळ्यात पहिलं बघा, इथं घरच्या शेंगा होत्या, फोडून घेतलेल्या आहेत. अर्धा किलो शेंगदाणे आहेत मापानं म्हणलं तर. तर आता ही शेंगदाणे ना मी तव्यावर घालून चांगलं भाजून घेते. बारीक गॅसवरच भाजून घेणार आहे, कारण की ना मोठा गॅस केलं की ना शेंगदाणे भाजल्यासारखे वाटतात पण ना कच्चे राहतात आणि वरून करपल्यावानी होतात. त्यामुळं बारीक गॅसवर भाजायचं छान असे. तर आता शेंगदाणे भाजतायत तोपर्यंत ना मी इकडं गूळ घेतलेला आहे. ही एक किलोचा ढेपा आहे बघा. तर आता याच्यातलं मी अर्ध घेणार आहे. जेवढे शेंगदाणे घेतल्यात ना तेवढाच गूळ घेणार आहे. तर बघू शकता मस्त असे आपले शेंगदाणे भाजलेत. आता गॅस बंद करून घेते. आता या तव्यावरच असंच ठेवून देणार आहे थोडं वेळ गार होईपर्यंत, जेणेकरून थोडेसे कच्चे बी राहिलेले ना शेंगदाणे चांगले भाजले जातात तव्यावर ठेवल्यामुळे. तर आता हे असंच ठेवून देते. आणि इकडे बघा गूळ बी कापून झालेला आहे. या वाटीनं मिजून घेते मी शेंगदाणे. या वाटीनं दोन वाट्या शेंगदाणे झालेले आहेत. तर आता ना अगोदर ही वाटून घेते. तर हे छान वाटून झालेलं आहे. आता याच्यामध्ये ना त्या वाटीनंच बरोबरला बरोबर तेवढाच गूळ घेणार आहे, दोन वाट्या गूळ. तर आता हे पण वाटून घेते. त्याला बारीक वाटून घ्यायचंय. तर आता बघूया वाटलंय का सगळं. तर बघू शकता छान असं बारीक वाटलेलं आहे. तर याच्यामध्ये जर तुम्हाला वाटलं की याच्यामध्ये थोडंसं जाड जाड राहिले तर चाळणीनं ना ह्याला चाळू शकता तुम्ही. तर बघू शकता आता मला वाटत नाही एवढं हे जा राहिले, हे छान असं झालेलं आहे. आता याला मी काढून घेते. छान अशी कोंद वाटलेली आहे. तर बघ, पीठ चाळून घेतले गव्हाचं आणि ना आता याच्यामध्ये थोडंसं तेल अर्धा माप टाकलाय आणि ना चवीनुसार मीठ. आता याला चोळून चोळून ना तेल मीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता तेल मीठ हे सगळं चांगलं मिक्स झाले. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मी चांगलं मळून घेते पीठ. एकदाच पाणी टाकलं ना पातळ होतं आणि जास्त पातळही करायचं नाही, जास्त घट्टही करायचं नाही, कारण ना पुन्हा मग पोळ्या करताना मग मऊ करून घ्यायचा. त्यामुळं ना अगोदर फक्त आपण चपात्याला जसं लाग हे करतो ना, मळतो ना पीठ, तसं मळून घ्यायचं आहे अगोदर.
तर छान असं बघा मळून झालेलं आहे. आता याला ना थोडंसं मऊ करते तेल लावून, थोडंसं तेल लावून करायचं मऊ म्हणजे ना असं ना चिरा पडल्यासारखं होत नाही पिठावर, पीठ हडकत नाही तेल लावल्यानं. आता छान मऊ मळून झाल्यानंतर बघा याला एक अर्धा तास चांगलं भिजू द्यायचं. जेवढं पीठ भिजतं ना तेवढी पोळी छान आणि मऊसूत होते बघा. झालेलं आहे. आता याला ना थोडंसं मऊ करून घेते. आणि कुंदीच्या भाकरीला ना पीठ जास्त पातळही नाही जास्त घट्टही नाही, चपातीला जसं लागतं ना त्याच्यापेक्षा उग्गं थोडंसं पातळ लागतं चपातीपेक्षा थोडंसं. तर जसं मला पाहिजे तसं झालेलं आहे. बघू शकता मऊसूत झालेलं आहे पीठ आता आणि चांगलं भिजलं पण आहे. तर बघा आपली कोंद पण मस्त अशी तयार झालेली आहे. आता ही कोंद आहे ना मी काढून घेते एका ताटामध्ये. शकता आपल्या कोंदीमध्ये थोडी पण गाठ नाही आहे. तर याच्यावर ना थोडंसं पाणी घालून घेते मी, थोडंसंच, जास्त घालायचं नाही, नाही तर ना मग पातळ होतं लगेच, ह्याला पाणी लागत नाही जास्त. अजून थोडंसं घालून घेते, लागल तसं घालून घ्यायचं आहे, जास्त नाही घालायचं. तर बघू शकता छान अशी आपली कोंद वल वलवली गेली आहे बघा. तर बघू शकता हे असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे बघा छान असं वलवलं गेलंय. आता याला ठेवते बाजूला. आता बाकीची तयारी करू मी. आता याच्यावर ना ही कपडा टाकून घेणार आहे मी अगोदर. कपडा टाकल्यानं काय होतं ना छान लाटली बी जाते आणि ना चिटकत नाही खाली, त्यामुळे ना खाली कपडा टाकून घेते मी. आणि कपड्याच्या खाली थोडंसं पीठ टाकून घ्यायचं, कोरडं फिरतंय चांगलं. तर बघा असं छोटासा गोळा घ्यायचं हे असा. तर आपण जसं पुरणाला उंडा करतो तसं ना ह्याची अशी वाटी करून घ्यायची हे बघा. तर आता बघा ही कोंद घ्यायची अशी आणि ना थोडासा उंडा घ्यायचा असा, हे बघा जास्त दाबून बी नाही घ्यायचं, उगं हलकं हलकं असं घेतले. त्यामध्ये ना असं भरून घ्यायचं आणि सेम पोळीला जसं उंडा बनवतो ना तसं करून घ्यायचं. हे बघा असं.
हे काढून घ्यायचं हे अशी, आणि याला असं हे करून घ्यायचं. आता या पिठामध्ये असं गुळसून घ्यायचं उंडा. हे बघा असं करून घ्यायचं. असं केल्यानं काय होतं, कडापर्यंत जाते कोंद, त्यामुळं थोडंसं थापून घ्यायचं. असं हलक्या हातानं पोळी लाटून घ्यायची. तर बघू शकता पूर्ण काटापर्यंत गेलेली आहे कोंद. असं छान हलक्या हातानंच लाटायचं बरं का, नाहीतर दाबून हे केलं ना कोंद बाहेर येते मग. अभि काय झालं बाबू रडायला? तर छान अशी कोंदीची पोळी तयार झाली आहे. बघू शकता पूर्ण काटापर्यंत गेले बघा. तर लाटून झाल्यानंतर आता याला पलटून, आता याला थोडंसं लाटून घ्यायचं आहे अजून थोडंसं. बघू शकता तुम्ही.
इथं माझी कोंदीची पोळी तयार झालेली आहे आणि बघू शकता कोंद पूर्ण काटापर्यंत गेलेली आहे.
झाला. आता याच्यावर टाकून घेऊया. चांगलं फिरवून असं ना भाजून घ्यायचं. आता ना पलटी मारून घेते मी याला. तर बघू शकता वरून ही छान अशी भाजली गेलेली आहे पूर्णपणे. आता आपली कुंदीची पोळी कशी फुगायला लागली आहे. आता याला पलटून घेते.
तर आता कोंदीची पोळी पलटून झाल्यानंतर आता याला मी तूप लावून घेणार आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलही लावू शकता, पण तुपाने टेस्ट वाढते त्यामुळं तूप लावून घेतलेलं आहे. तुम्हाला तेल लावायचं असेल तर तेलही लावू शकता. तर आता दोन्ही साईडनं तूप लावून झाल्यानंतर खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. आता बघू शकता आपली पोळी किती टम्म फुगलेली आहे. तर आता सो दोन्ही साईडनं छान अशी भाजून घेतलेली आहेत आणि याचप्रमाणे सगळ्या पोळ्या बघा करून घेतलेल्या आहेत. बघू शकता आपल्या सगळ्या पोळ्या टम्म फुगलेल्या आहेत. आमच्या इकडं संक्रांतीच्या टायमाला चुड्यासोबत देण्यासाठी म्हणून या पोळ्या बनवल्या जातात. तुमच्याकडेही संक्रांतीच्या टायमाला अशा पोळ्या बनवल्या जातात का? कमेंट करून नक्की सांगा. आणि या पोळ्या कमीत कमी तीन ते चार दिवस आरामशीर टिकतात बघा. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.